नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे मकर संक्रांत विशेष तिळगुळाचे अगदी खुसखुशीत लाडू. तर इथे मी एक लाडू तुम्हाला दाखवते आहे, त्यावरून तुमच्या लक्षात येईलच की हे लाडू अगदी खुसखुशीत आणि मऊसूत असे झालेले आहेत. अगदी ओठाने देखील खाता येईल इतके हे मऊसूत असे हे तिळगुळाचे लाडू मी बनवलेले आहेत. रेसिपी एकदम सोपी आहे, चला मग सुरुवात करूया. तर गॅसवर मी एक कढई ठेवली आणि त्यामध्ये एक वाटी तीळ घातले. आता हे तीळ अगदी मंद आचेवरच आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. कलत्याने एकसारखे हलवत राहायचे म्हणजे हे सर्व तीळ एकसमान रंगावर छान भाजले जाते. भाजताना हे तीळ थोडेसे उडू लागते आणि याचा हलकासा रंग देखील बदलू लागतो आणि हे तीळ थोडेसे हलके देखील होऊ लागते. तर इथे मी हे गावरान वाणाचे तीळ घेतले आहे, जे दिसायला थोडेसे काळसर असते आणि चवीला अगदी चविष्ट लागते. याऐवजी तुम्ही अगदी पांढरे शुभ्र तीळ देखील लाडूसाठी वापरू शकता. तर साधारण 3 ते 3.5 मिनिटानंतर हे तीळ छान असे भाजले जाते आणि याचा हलकासा सुगंध देखील दरवळू लागतो आणि हलकासा याचा गुलाबीसा रंग आला की हे तीळ छान असे भाजले आहे समजायचे आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता सेम त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचे आणि ज्या वाटीने तीळ घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी गूळ घ्यायचा. आता यामध्ये 2 चमचे पाणी ओतायचे आणि आता हा गूळ आपल्याला अगोदर वितळून घ्यायचा आहे. तर जास्त पाणी घालायचे नाही, फक्त 2 चमचे पाण्यामध्येच आपल्याला हा पाक व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे. तर कलत्याने एकसारखे हलवत आहे, गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. आता सुरुवातीला हा गूळ मी अगोदर मऊ करून घेतला होता, पण यामध्ये काहीशा बारीक गुठळ्या असतात त्या देखील या मोडून काढायच्या. तर आता इथे तुम्ही पाहू शकता साधारण 2 मिनिटांनंतर अशा प्रकारे या गुळाच्या पाकाला बुडबुडे येऊ लागलेले आहेत आणि पाक हलका होऊ लागलेला आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे. कलथ्याने एकसारखे हलवत राहायचे जेणेकरून हा गुळाचा पाक तळाशी चिटकू नये किंवा करपू नये यासाठी. तर साधारण 2 ते 2.5 मिनिट आता झालेले आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता या गुळाच्या पाकाचा रंग देखील थोडासा बदलू लागलेला आहे. तर पाक लाडूसाठी चेक करायचा आहे, त्यासाठी वाटीमध्ये थोडेसे पाणी घेतले, त्यामध्ये या गुळाच्या पाकाचे काहीसे थेंब घातले आणि बोटाने अशा प्रकारे याची गोळी होती आहे की नाही पाहायचे. तर इथे या पाकाची अजिबात गोळी अशी व्यवस्थित तयार झालेली नाही आणि पाक देखील हाताला चिटकू लागलेला आहे. त्यावेळी समजायचे की हा पाक आणखीन कच्चा आहे आणि पुन्हा 1 मिनिटभर आपल्याला हा पाक चांगला शिजवून घ्यायचा आहे. कलत्याने व्यवस्थित ढवळत राहायचे, गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. तर आता 1 मिनिटानंतर तुम्हाला या पाकाचा रंग देखील थोडासा बदललेला दिसत असेल. तर पुन्हा एका दुसऱ्या प्लेटमध्ये मी पाणी घेतले आणि त्यामध्ये या पाकाचे काहीसे अशा प्रकारे थेंब घातले. आता हाताने अशा प्रकारे याची गोळी होते आहे की नाही पाहायचे. तर अगदी जेली टाईप याची गोळी तयार होते, अगदी मऊसूत अशी आणि हाताला देखील ती अजिबात चिटकत नाही. तर अशा प्रकारे या गुळाच्या पाकाची व्यवस्थित अशी गोळी तयार झाली आणि ती हाताला अजिबात चिटकत नसेल तर हा पाक अगदी लाडूसाठी परफेक्ट तयार झाला आहे असे समजायचे. आता लगेचच गॅस बंद करायचा आणि भाजून घेतलेले तीळ या गुळाच्या पाकामध्ये घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
साधारण अर्धा मिनिट आपल्याला या गुळाच्या पाकामध्ये हे तीळ व्यवस्थित मिक्स होईपर्यंत हलवत राहायचे आहे. तर आता अर्धा मिनिट इथे मी हे तीळ या गुळाच्या पाकामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहेत आणि छान असे ते एकजीव झालेले आहेत. आता तयार केलेले हे मिश्रण आहे ते एका तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचे. तर अगोदरच इथे मी एका ताटाला तूप लावून ठेवले होते, त्यामध्ये हे मिश्रण काढून घेतले. ताटाला तूप लावल्यामुळे हे मिश्रण ताटाला अजिबात चिटकत नाही आणि लाडू वळायला देखील अगदी सोयीस्कर होते. तर आता एका चमच्याने इथे मी अशा प्रकारे याचे छोटे छोटे भाग करून घेते आहे, म्हणजे लाडू वळणे अगदी सोपे होईल. तर मिश्रण अगदी गरम आहे, त्यामुळे चमच्यानेच आपल्याला अशा प्रकारे याचे छोटे छोटे भाग करून घ्यायचे आहेत. जेवढ्या आकारात तुम्हाला लाडू वळायचे आहेत तेवढ्या आकाराचे इथे मी हे छोटे छोटे या मिश्रणाचे भाग करून घेतले आहे. तर आता हाताला अगदी थोडेसे पाणी लावून घ्यायचे आणि अशा प्रकारे याचे अगदी छान लाडू वळून घ्यायचे आहेत. तर अगदी याचा सुरुवातीला गोलाकार येणार नाही, कारण मिश्रण अगदी गरम आहे आणि बाकीचे लाडू देखील आपल्याला वळवून घ्यायचे आहेत, कारण थंड झाल्यानंतर हे लाडू अजिबात वळले जाणार नाहीत. त्यामुळे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच अशा प्रकारे आपल्याला याचे पटापट लाडू वळून घ्यायचे आहे. तर इथे आपला पाक अगदी परफेक्ट तयार झाला होता, त्यामुळे अगदी शेवटचा लाडू देखील अगदी व्यवस्थित असा वळला जातो आहे. तर इथे मी या सर्व मिश्रणाचे अशा प्रकारे गोलाकार गोळे करून ठेवले होते. आता त्याला छान असा गोलाकार देऊन अगदी व्यवस्थित याचे लाडू वळून घेणार आहोत. तर हाताने हलकेसे दाबून अशा प्रकारे दोन्ही हातावर गोलाकार फिरवून याचे अगदी गोलाकार लाडू वळून घ्यायचे आहेत. तर पहा, अगदी गोल गरगरीत आणि चमकदार असा हा तिळाचा लाडू तयार होतो. तर अशाच प्रकारे बाकीचे सर्व लाडू देखील मी गोलाकार वळवून घेतले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.